नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण एक कपाशीला शेवटची फवारणी घेतो, म्हणजे एक शेवटचा हातच आहे. जवळजवळ चौथी किंवा पाचवी फवारणी आपली असणार आहे. आणि आज जर पाहिली आपली क कपाशी जवळजवळ तीन महिने कंप्लीट, म्हणजे नव्वद दिवसाची आपली कपाशी झालेली आहे. तर आपण शेवटचा हात घेतो आहे. तर मित्रांनो, विशेष म्हणजे आपला हा शेवटचा हात अमावस्येच्या दिवशी येतो आहे, म्हणजे आज उद्यामध्ये अमावस्या आहेत आणि अमावस्याला आपली फवारणी गेलीच पाहिजे. तर जुन्या लोकांची म्हणे की दर अमावस्या आणि पौर्णिमेला फवारणी ही झालीच पाहिजे. त्याच्या मागे कारण म्हणजे की या अमावस्येच्या रात्रीमध्ये जे काही रस शोषणारे किडे असतील, बोंडअळीचे पतंग असतील, हे यांचं अंडी घालण्याचं प्रमाण हे जास्त प्रमाणात असतं. म्हणजे या दिवसामध्ये किंवा या, या अमावस्येच्या रात्रीला ते अंडी घालतात. मग आपण जर या कंडिशनला किंवा या स्टेजला फवारणी घेतली तर आपली जे काही बोंडअळी असेल किंवा इतर प्रकारचे रस शोषणाऱ्या किडी असतील त्यांचे नियंत्रण आपण अंड्यातच करू शकतो किंवा अळी अवस्थेत करू शकतो. म्हणून आपली फवारणी ही कपाशीला असो किंवा कुठल्याही पिकाला असो आपली अमावस्याला गेली पाहिजे. आणि ती आपण जुन्या लोकांची म्हण आज प्रत्येक शेतकरी फॉलो करतो, म्हणजे अमावस्याला फवारणी घेतच असतो. मग यामध्ये कीटकनाशकं कुठले वापरायचे? तर मित्रांनो, आज आपली कपाशी नव्वद दिवसाची कंप्लीट झालेली आहे. मग आपण जर पाहिलं तर आपल्या झाडावर जवळजवळ परिपक्व अवस्थेमध्ये बोंडे तयार होत आहेत आणि येत्या काही आठ दहा पंधरा दिवसामध्ये जवळजवळ तो कापूस उमलायला लागणार आहे. आणि नवीन पुळ्या पात्या लागण्यासाठी आणि हे जे बोंडअळीचे ज्या आळ्या असतील त्या नियंत्रण करण्यासाठी फवारणी कुठली घ्यायची, तर त्यासाठी आपल्याला इथं कीटकनाशक वापरायचे. त्यामध्ये एक रस शोषणाऱ्या किडींची रट एक कीटकनाशक असेल आपलं आणि एखादं अंडीनाशक किंवा अळीनाशक या प्रकारचं कॉम्बिनेशन आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच आपल्याला पिकाचं पोषणसुद्धा करायचं आहे. जो काही शेंड्यावरती माल आपल्याला लावायचा आहे, म्हणजे ज्या नवीन पाते पोळ्या असतील त्या जर आपल्याला निरोगी काढायच्या असेल तर आपण याच्यामध्ये एखादं मायक्रोन्यूट्रन असेल, बोरॉन असेल किंवा इतर प्रकारचं सूक्ष्म अन्नद्रव्य असेल ते आपण या फवारणीमध्ये घेऊ शकतो. आणि एक शेवटचा हात आपण आपल्या कपाशीला घेऊ शकतो, जेणेकरून हे आपले बोंडअळीचे ज्या आळ्या असतील किंवा बोंडअळीच्या बारीक अवस्थेत आळ्या असतील, अंडी असेल, ते आपण इथं नियंत्रणात आणू. ते जर आपण नियंत्रणात आणलं तर आपल्या कापसामध्ये किंवा जेव्हा बोंड उमलेल त्यावेळेस आपल्याला बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसणार नाही. अर्थात बोंडअळी जर आपण नियंत्रण केली तर याचा परिणाम आपल्याला कापूस उत्पादनात चांगल्या प्रकारे होऊ शकतो. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने कपाशी असो किंवा कुठलंही पीक असो त्या पिकावर आपण दर अमावस्याला म्हणजे या अमावस्याला आपला फवारा जाणे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो असं जर केलं तर आपल्याला कापूस या पिकामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळेल आणि बोंडअळी आपल्या पिकावर दिसणार नाही, म्हणजे काही प्रमाणात म्हणजे तिचं प्रमाण जे आपण नियंत्रण करतोय ते आपल्या पिकाला प्रादुर्भाव करणार नाही आणि आपला कापूस चांगल्या प्रतीचा आपल्याला मिळणार आहे.
या वाले व्हिडिओ मध्ये का यार.
म्हणून आपण ही शेवटची फवारणी कपाशीला आज घेत आहोत. तर मित्रांनो माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.